बाई, आता आता काय म्हणावं यांना. इथं या घरात माझं पोरग मोठं आहे, पण नाही समद मान त्या अक्काच्या पोराला. मी म्हणते माझं पोरग काय अमोशाला झालंय? हा आता नाही करून दाखवलं त्यानं काय आयुष्यात, म्हणून काय झालं, गेले खानदानावर. तर त्याची तरी काय चूक? पण आता पोलिसात नोकरी आहे, चांगली नोकरी आहे. हा आता तिथं बी गाडीवर ड्रायव्हरच आहे, पण कापडं पोलिसाचीच घालते ना व, आणि महिन्याला चांगला पगार आणून देते, तो बरा ह्यांच्या खिशात जातोय. पण त्याला काय द्यायची वेळ आली ना तर लगेच हात वर. कुणाला कुणाला त्याची कदर नाही. इथं आईलाच कोण किंमत देत नाही तर त्याला कोण देणार म्हणा. पण याच्या अंगात पण काय कमी किडा नाही. मी म्हणते कशाला दारू पिऊन घरला यायचं? हा आपला चांगला संसार आहे, संसार करावा, चांगलं काम करावं, पण नाही. बापाला बायांचा नाद आणि लेकाला बाटलीचा नाद. त्या नातवाला जुगाराचं नाद लागलं नाही म्हणजे झालं. आली आली हाक आली. आता चला उष्टी ताटं काढा यांची. पण तुम्हाला म्हणून सांगते, मला ना सकाळपासून कसं तरीच होते बघा, कसं तरीच होते. पण जाती आता, करते कसं तरी, येते.